महादेव पिराप्पा म्हेत्रे यांच्या स्मरणार्थ शुद्ध पिराप्पा म्हेत्रे साहेब यांच्या वतीनं त्यांचे सुपुत्र माजी सरपंच पिराप्पा म्हेत्रे साहेब यांच्या शुभ हस्ते कुस्ती लागते. इनाम रुपये एकवीस हजार. म्हेत्रे साहेब तुम्ही सुद्धा वर थांबा जाओ. हा हा स्वामू टेळे पंच म्हणून उपस्थित असणार आहे. म्हेत्रे साहेब तुम्ही थांबा घेऊ, जरा जरा थांबा. नेहमी पायरीचा दगड बनून असणारे या गावचे माजी सरपंच पिरप्पा म्हेत्रे साहेब, कुठेही कुठे सोशल मीडिया नाही, प्रिंट मीडिया नाही, पण प्रकाश होतात असतात असे या गावचे माजी युवा सरपंच म्हणून ज्यांचं नाव लौकिक आहे. खरोखर पिता पुत्र या कुस्तीसाठी वाहून घेतलेलं व्यक्तिमत्व आहे. असा भव्य आणि दिव्य आखाडा माननीय गुरुशीत मामा म्हेत्रे यांच्या पुढाकारानं मिनी खासबाग मैदान, ज्यांनी राजर्षी शाहू महाराजांसारखं राजर्षी शाहूराजे एकोणीसशे दोन ला विलायतला गेलते आणि त्या ठिकाणी कपबशीच्या आकाराचं मैदान पाहिलं आणि तसाच आखाडा कोल्हापूरला बांधला आणि त्याचीच छोटी प्रतिकृती माननीय गुरुशीत मामा म्हेत्रे साहेबांनी मंद्रुपला इथं उभा केलेली आहे. एकदा म्हेत्रे साहेबांसाठी जोरदार टाळ्या करायचा, गुरुशीत मामा म्हेत्रे साहेबांसाठी. त्याचं काम पुढे बसून त्यांनी करून घेतलेला गुरुशीत मामा म्हेत्रे साहेबांनी. पी एस I Shaikh साहेबांचा सन्मान यात्रा कमिटीच्या वतीनं संपन्न होतो. आप्पाशा शेडे तुम्ही शेख साहेबांचा सन्मान करा. आणि आणि आजच्या मैदानात होणारे तीन लाख रुपये इनामाची कुस्ती यात्रा कमिटीचे अध्यक्ष माननीय राजेश दी देशमुख मालक यांच्या वतीनं इनाम रुपये तीन लाख.
कुस्ती करा.
शबास. संपलेल्या कुस्तीमध्ये बबलू हनुमाने मंद्रुपचा विजय झालेला. जरा टाळ्या करा की, टाळ्या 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 टाळ्या. हा गावचं पोरग विजय झालं. दयानंद खेळे यांच्याकडून दोनशे रुपये आणि सामू टेळे वस्ताद यांच्याकडून पट्ट्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस झालेला. शबास. हेचे दान दे गा देवा, तुझा विसर न व्हावा.